एक मे महाराष्ट्र दिन म्हणजेच महाराष्ट्रातील जनतेसाठी आणि मराठी माणसासाठी अतिशय महत्त्वाचा असणारा दिवस. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी अनेक हुतात्म्यांनी बलिदान दिले. महाराष्ट्र एक व्हावा म्हणून अनेक मोठे आंदोलन आणि चळवळी उभारून लढा दिला. पण आज त्याच महाराष्ट्रात मराठी शाळा बंद पाडण्याचे सत्र सुरू आहेत. त्याला कारणीभूत कोण? पाहूया. राज्यात एकीकडे मराठी वाचवण्यासाठी तसेच तिच्या संवर्धनासाठी शासनातर्फे विविध उपक्रम आणि उपयोजना राबविल्या जात आहेत. मराठी भाषाप्रेमींचीही मराठीच्या अस्तित्वासाठी लढाई सुरू असताना दुसरीकडे मराठी शाळा मोठ्या प्रमाणात बंद पडत आहेत. पटसंख्येला गळती लागल्यामुळे मराठी माध्यमाच्या शाळा बंद पडण्याचे सत्र सुरू आहे. दादरमधील इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या नाबर गुरुजी विद्यालयाला पुरेशा विद्यार्थी संख्येअभावी एक मे पासून टाळे लावण्याची नामुष्की शाळा प्रशासनावर ओढावली आहे. तर त्यामागे मुख्य कारण काय, या मुद्द्यावर बोलत असताना मनसे नेते यशवंत किल्लेदार यांनी प्रतिक्रिया दिली.
मुळात त्याच्यात दो, दोन तीन अँगल आहेत त्याला. पहिलं म्हणजे मराठी शाळा ज्या आहेत ह्या मराठी शाळांना थोडंसं अद्ययावत करणं गरजेचं होतं, ते त्यांनी केलेलं दिसत नाही. कारण ती काही एक त्या संस्थेची एकुलती एक ब्रांच नाहीये, ती इंडियन एज्युकेशन सोसायटीची शाळा आहे आणि इंडियन एज्युकेशन सोसायटीमध्ये अनेक ब्रांचेस आहेत, जसे काही किंग जॉर्ज आहे, हाकेच्या अंतरावर ती काय ते ॲशलिन म्हणून ती शाळा आहे, त्या त्यांच्याच ब्रांचेस आहेत आणि त्याही तितक्याच जुन्या आहेत.
हां. हो. बरोबर.
त्या शाळा बंद न होता व्यवस्थितपणे चालू आहेत.
बरोबर.
मग ही शाळा का बंद होते?
हं.
त्याला कारण असं आहे की तिथे मराठी मुलांची पटसंख्या पूर्ण मिळत नाही म्हणून ती बंद होते, असं त्यांनी कारण दिलंय. अजून त्यांनी बंदचा प्रस्ताव शासनाला पाठवला नाहीये, पण ते करण्याच्या मार्गावर आहेत. पण मराठी मुलांना तुम्हाला ॲशलिनलाही मिळत नव्हते, किंजललाही मिळत नव्हती, म्हणून त्याच्यावर उपाययोजना म्हणून तुम्ही इतर काही गोष्टी केल्यात ना, म्हणजे इतर बोर्डाच्या शाळा शाळा चालू केल्यात, इतर इतर माध्यमांच्या शाळा चालू केल्यात आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचं संस्थे जे काय शाळा आहेत, त्या ब्रांचेस आहेत त्या जिवंत ठेवल्यात ना.
बरोबर. हो.
मग ह्या ठिकाणी का ठेवत नाहीयेत तुम्ही? तुम्हाला मी अँगल सांगतो. मग ही ही शा ही ब्रांच तुम्ही का नाही जिवंत ठेवत आहात? कारण तुम्हाला तिथे कमर्शियल कोर्सेस वगैरे ऍक्टिव्हिटीज चालू करायच्या आहेत आणि ह्या कमर्शियल ऍक्टिव्हिटीज आम्ही चालू करू देणार नाही. तुम्ही इथे शाळाच चालवली पाहिजे. मग भले ती कोणत्याही आग्रह आमचा राहीलच, कळलं का?
बरोबर.
आपण कोणत्याही बोर्डाची चालू करा. पण आणि दुसरी गोष्ट, एस एस सी बोर्डाची शाळा असली की त्याला रिस्पॉन्स मिळत नाही असं यांचं म्हणणं आहे. अहो पण तुम्ही इतर बोर्डांच्या बरोबर तुम्ही त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर किंवा दर्जा जो आहे हा वाढवा ना तुमचा स्वतःचा. तो इतर शाळांनी वाढवला ना,
बरोबर.
अगदी त्याच्या पाठच्या सिग्नलला Maharashtra school, people people education सोसायटीची maharashtra school आहे, त्यांचीही अशीच परिस्थिती झाली होती.
हो हो.
पण त्यांनी त्याच्यावर उपाययोजना काढ केल्या, इतर इतर काही गोष्टी चालू केल्या, त्यामध्ये शाळा चालू आहे अजूनही.
बरोबर.
ह्यांना काय आहे, ह्यांना अनुदान मिळतं, अनुदानित शाळा आहेत या जुन्या शाळा सगळ्या. आता ह्यांना पटसंख्या अभावी पंचवीसची पटसंख्या होत नाही, त्यामुळे शिक्षकांचे पगार अनुदान मिळणार नाही आणि अनुदानाशिवाय शाळा कशी जी चालू ठेवायची आणि त्या शाळेच्या वास्तूमध्ये कमर्शियल काही कोर्सेस आणि कमर्शियल गोष्टी चालू करायच्या, हे योग्य नाही आहे ना. आणि सरकारची सुद्धा ह्याच्या मागे एक अनास्था आहे. सरकारनी इतर बोर्ड जे आहेत म्हणजे सीबीएसई आणि हे ही कोणाची आहेत, हे बोर्ड जी ज्या ज्या संस्थांनी चालू केली, या संस्था कोणाच्या आहेत? हे सगळी राजकीय मोठी मोठी धेडं आहेत संस्थानिक सगळे. त्यांच्या त्यांच्या शाळा चालू झाल्या म्हणून तुम्ही स्वतःच्या शाळा ज्या आहेत अनुदानित किंवा महानगरपालिका शाळा ह्या जिवंतच ठेवत नाहीयेत. तुम्ही त्यांचाही दर्जा वाढवला तर त्याही जिवंत राहते असतात. शासनाने ह्या ह्या गोष्टी करायला हव्यात ना, शासनात नाहीये. महानगरपालिकेच्या शाळांची तीच अवस्था आहे. महानगर पण शेवटी महानगरपालिकेने निदान ते मुंबई पब्लिक school तरी चालू केलं, त्यामुळे त्या शाळा तरी काही शाळा चालू चालू आहेत अजून. म्हणजे ह्याच्यात शासनाची सुद्धा अनास्था आहे. शासनाने सुद्धा ह्या गोष्टीकडे म्हणजे शिक्षणाकडे शैक्षणिक धोरण म्हणून पाहताना तुम्ही एक खाजगी शाळांनाच जर झुकतं माप देणार असाल तर मग ह्या बाकीच्या शाळांचीही अवस्था होणार ना.
बरोबर.
एकंदर ह्या सगळ्या अँगल आहेत त्याला, आणि त्या संस्थेने ह्या सगळ्या अँगलचा फायदा घेऊन माझा मी संस्था चालकांशी एका त्यापैकी एका संस्था चालकांशी सकाळी बोललो, त्यांना म्हटलं की तुम्ही शाळा बंद करतात, पटसंख्या अभावी मान्य आहे मला, परंतु पटसंख्या वाढावी म्हणून तुम्ही प्रयत्न कर प्रयत्नही केले असेल, वाढत नसेल ठीक आहे, पण बाकीच्या सुधारणा करून इतर माध्यमातून आणि इतर बोर्डाच्या ह्याच्या ह्याच्या माध्यमातून तुम्ही हे करू शकता ना, जसं इतर ब्रांचेसला केलं. तुम्ही शाळा का नाही बंद करताय, शाळा चालू राहू शकते, कळलं का?
बरोबर.
तर ते थोडं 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 त्यांना ते हे झालं, म्हणजे म्हणतात ना भिडलं जरासं ते ते सुप्त त्यांचे जे काय हेतू आहेत ना ते प्रायव्हेट कोर्सेस आणि ते काय वोकेशनल कोर्सेस काय त्यांचं चालू आहे ते काय आम्ही होऊ देणार नाही.
हो. हां. हो हो. साहेब, मनसेची भूमिका काय असेल त्यामागे?
मनसेची हीच भूमिका आहे की तुम्ही शाळा आहे ती शाळा शाळा म्हणूनच चालू ठेवा. तुम्हाला मराठी माध्यमासाठी मुलं मिळत नाहीत, मला मान्य आहे की आज स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येक पालकाला असं वाटतंय की माझा मुलगा स्पर्धेमध्ये मागे पडू नये म्हणून ते विशिष्ट बोर्डामध्ये किंवा विशिष्ट माध्यमामध्ये टाकतायत. तुम्ही त्या पद्धतीने स्वतःच्या शाळेची वाटचाल चालू करा ना,
बरोबर.
मग शाळा बंद नाही पडणार.
हो.
इतर ब्रांचेसमध्ये तुम्ही केलं, किंग जॉर्जमध्ये ओरायन बिरायन चालू केलं ना तुम्ही, ॲशलेनलाही तसं चालू केलं त्यांनी.
त्यांच्या त्या संस्थेच्या इतर ब्रांचेसमध्ये सगळं व्यवस्थित चालू केलं, त्यांनी चालू ठेवली ना, मग तुम्ही ह्याच ब्रांचला का नाही करत आहेत त्या सगळ्या गोष्टी? इतर ठिकाणी तुम्ही उपाययोजना करून शाळा चालू ठेवल्यात, त्याच उपाययोजना करून तुम्ही ही ब्रांच का नाही चालू करत आहेत, चालू ठेवत आहात? म्हणजे त्याच्या मागे तुमचे काही सुप्त हेतू आहेत, कमर्शियल हेतू आहेत, आणि ते हाणून पाडणं आमचं काम आहे आणि ते आम्ही पाडणार, हीच आमची भूमिका आहे.
दरम्यान विद्यार्थ्यांना सुरुवातीची काही वर्षे मातृभाषेतून शिक्षण देणे या केंद्र शासनाच्या शैक्षणिक धोरणाची इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या शाळांमध्ये अंमलबजावणी केली जात आहे, असं I E एसचे विश्वस्त सतीश नाईक यांनी सांगितलं. महाराष्ट्र दिनी मराठी शाळा बंद होणं ही धोक्याची घंटा आहे, पण मराठी शाळा बंद होण्यापासून थांबवण्यासाठी प्रशासन आणि सामान्य मराठी माणूस काय प्रयत्न करतो याकडे लक्ष लागून आहे.